नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आणली आहे. ज्या महिलांची eKYC करताना चूक झाली होती ती आता तुम्ही दुरुस्त करू शकता. माझी लाडकी बहीण योजनेचा एक नवीन महत्त्वाचा ऑप्शन आला आहे, जो खूप बहिणींना उपयुक्त पडणार आहे. ज्या महिलांची eKYC करताना चूक झाली होती किंवा पतीचे नाव चुकीचे भरले होते किंवा विवाहित स्थिती चुकीची दिली होती, असे खूप अनेक असे ऑप्शन आले आहेत. घटस्फोट विधवा स्टेटस चुकीचे भरलं होतं किंवा eKYC पूर्णपणे झाली नाही, त्यांच्यासाठी सरकारने आता चूक दुरुस्त करण्याचा वन टाइम एडिट ऑप्शन उपलब्ध केला आहे. स्क्रीनवर दिसणारा येथे क्लिक करा या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमच्या eKYC चुकलेली माहिती सहज दुरुस्त करू शकता. आणि लक्षात ठेवा, हा पर्याय फक्त 31 डिसेंबरपर्यंत उपलब्ध आहे, म्हणून ज्यांची eKYC चुकली आहे त्यांनी लगेच हा ऑप्शन वापरून सुधारणा करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की जीही तुमची स्थिती चुकली असेल ती तुम्ही आता दुरुस्त करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यानंतर तुम्हाला येथे क्लिक करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या लाभार्थीची eKYC चुकली आहे तिचा इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकल्यानंतर मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथं दोन ऑप्शन हे आलेले आहेत. एक आहे विवाहित आणि एक आहे अविवाहित. जेही तुमचं असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर माझ्या इथे विवाहित आहे तर मी विवाहित हे सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला तीन ऑप्शन हे देण्यात आले आहे. नवीन हा बदल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्ही पती हयात आहे हे एक ऑप्शन आहे. त्यानंतर पतीचे निधन झाले आहे हे दुसरं ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्हाला घटस्फोटित हे तिसरं ऑप्शन आहे. तर जेही तुमचं ऑप्शन असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर माझ्या केसमध्ये ज्या महिलेचा मी फॉर्म भरतो आहे तिचे पतीचं निधन झालं आहे, तर मी पतीचे निधन झाले आहे हे ऑप्शन सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक पेज ओपन झालेला असेल जिथे तुम्हाला तुमच्या पतीचं नाव हे दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं जात तुमची निवडायची आहे. आता माझी सर्वसामान्य आहे म्हणून मी ती निवडून घेतो. त्यानंतर तुम्हाला इथं दोन ऑप्शन हे दिसतील, ज्यामध्ये खूप महिलांना यामध्ये अडचण येत होती, त्यांना हा क्वेश्चन समजत नव्हता. तर आता तुमच्यासाठी व्यवस्थित त्यांनी क्वेश्चन हा दिलेला आहे, तर तुम्ही वाचून व्यवस्थित ऑप्शन देऊ शकता. पहिले तुम्हाला हो ऑप्शनवरती दोघी ठिकाणी करायचं होतं, तर आता तुम्हाला दोघी ऑप्शनवर नाही ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला दोन ऑप्शन हे दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला 31 तारखेपर्यंत अंगणवाडी का सेविकेकडे तुमचा पतीचा मृत्यू दाखला तुम्हाला तिथं जमा करायचा आहे. हे आहे पहिलं ऑप्शन. त्यानंतर दुसरा ऑप्शन असा आहे, ए आणि बी मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र होईल. लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला 31 तारखेपर्यंत तुमचा पतीचा मृत्यू दाखला तुम्हाला तिथं जमा करून यायचा आहे. जर तुम्ही मृत्यू दाखला जमा नाही केला तर तुमची eKYC पडताळणी पूर्ण समजली जाणार नाही. तर त्यासाठी तुम्ही तिथं लवकरात लवकर जमा करून या. त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, तुमची eKYC ही सक्सेसफुली झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आता नवीन पद्धतीने KYC ही करू शकता. जर तुमचे दुसरे काही ऑप्शन चुकीचे केले असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुमच्या क्वेश्चनचं आन्सर हे देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. अशाच व्हिडिओंसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.